नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे सत्त्याण्णव वर्षांची परंपरा असलेल्या गिरगावचा राजा या गणेशोत्सव मंडळाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. आणि हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव आहे. इथं शाडूची माती दरवर्षी केली जाते. याशिवाय यंदा एक वेगळेपण केलेलं आहे या गणेशोत्सव मंडळाने केलेलं आहे. ते वेगळेपण जाणून मी घेणार आहे. मंडळाचे सेक्रेटरी आहेत माझ्यासोबत. तुम्ही काय वेगळेपण केलेलं आहे ते सांगा.
अ, सर्वांना आधी जय गणेश. लयभारीच्या सर्व व्ह्युअर्सना येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, माझं नाव गणेश लिंगायत, मी या मंडळाचा सचिव म्हणून काम बघतोय. अ, जसं सरांनी सांगितलं की सत्त्याण्णव वर्ष ही शाडू मातीची परंपरा आम्ही जपतोय, तर त्याचाच संदेश असा आहे की पर्यावरण जपणं खूप गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळाची ही गरज आहे. जसं ग्लोबल मॉ ग्लोबल वॉर्मिंग वाढलं आहे, त्याला आळा बसण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सर्वात प्रमुख महत्त्वाचं काम म्हणजे झाडे लावणं आणि झाडे कटाई न करणं.
हो,
तर आम्ही एक सध्या एक नवीन जे उपक्रम राबवतो आहे तो म्हणजे आपण बीज मोदक अशी एक संकल्पना केलेली आहे. बीज मोदक म्हणजे आपल्याला मातीचे मोदक मिळणार आहेत. या मातीच्या मोदकामध्ये आपण वड, पळस, त्यानंतर बाबूळ वगैरे अशी जी मोठी मोठी झाडं आहेत ज्यांची वाढ मोठी होते आणि पर्यावरण रक्षणासाठी जी जंगलातल्या जंगलातली झाडं जी ऑक्सिजन निर्मितीची कामं करतात. तुम्हाला माहिती असेल की वड सगळ्यात जास्त ऑक्सिजन निर्मिती करतो, तर कमी पाणी घेतो आणि शंभर वर्ष जगण्याची वडाच्या याची म्हणजे परंपरा असते.
देतो. हो, आणि कमी पाणी घेतो. बरोबर बरोबर.
तर आम्ही जसं आता शतक महोत्सवाकडे वळतोय आणि येणाऱ्या शतक महोत्सवाची एक संकल्पना म्हणून आम्ही वडाच्या बीजांचं ह्या मोदकांमध्ये क कन्व्हर्जन करून मातीचे मोदक करून आपण ते वाटप करणार आहोत. जवळजवळ एक लाखाचा हा संकल्प आहे आणि येणाऱ्या भाविकांना, येणाऱ्या व्ही आय पींना म्हणजे मुख्यमंत्र्यांपासून ते सर्वांना आम्ही या मोदकाचं वाटप करून याचं एक रोपटं त्यांच्या घरी लावायचं किंवा आपल्या गावी लावायचं अशी एक आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही ही एक फार मोठी संकल्पना सांगितली आणि बऱ्याचदा हे नियती बऱ्याच गोष्टी जुळवून आणते, कारण मी पर्यावरण क्षेत्रात मी काम करतो. वृक्ष लागवडीमध्ये आमचं काम आहे. माझ्या ग्रामीण भागामध्ये सयाजी शिंदे अभिनय हे जे अभिनय त्यांना मी आमच्या गावामध्ये ब्रँड ब्रँड अँबॅसेडर बनवलं होतं.
अरे वा,
आणि हे जे तुम्ही जे झाडं लावलेले लावणार आहात, जे बी देणार आहात, ते कमी पाण्यामध्ये येणारी झाडं आहेत, जास्त ऑक्सिजन देतात. जे पर्यावरणामध्ये आपले पक्षी असतील, शेती असेल, याच्यासाठी हे सगळे उपयोगी झाडं आहेत. त्यामुळे तुम्ही फार मोठं काम करताय. तुम्ही काम किती मोठं काम करतायत हे आम्ही या क्षेत्रात काम केलेलं असल्यामुळे आम्हाला त्याची जाणीव आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि विशेषतः ही जी झाडं आहेत ते जास्तीत जास्त तुम्ही ग्रामीण भागात आणि मुंबईसारख्या ठिकाणी जिथं म्हणजे आता समजा आरेसारख्या भागात झाडं तुटलेले आहेत अशा ठिकाणी आपल्याला लावता येईल का, अशा पद्धतीचे प्रयोग आपण राबवू शकतो. मला तुमच्या गणेश मंडळाला शुभेच्छा मी देतो आणि हे शंभर वर्षानिमित्त तुम्ही जो हा संकल्प आखलेला आहे त्याला मोठं यश यावं असे मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
बोला गणपती बाप्पा
धन्यवाद.
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.